पुण्यापासून चालत येत आहेत आणि पुण्यामधून आज दिवे घाटाचा हा 25 किलोमीटरचा प्रवास त्यांनी पूर्ण केला आहे आणि पुढं दिवे घाट संपतो आहे, दुपारचा माऊलीचा विसावा येतो आहे आणि माऊलींच्या सोबत असंख्य वारकरी वारीला सोबत असतात. या ठिकाणी महाराज, तुम्ही कुठून आलाय, तुमचं नाव एकदा मला सांगा.
दीपक महाराज पांगरेकर, पूर्णा तालुका, जिल्हा Parbhanii येथून आम्ही आलेले आहे. गेल्या 25 वर्षापासून आम्ही पायीवारी करतो. या वारीमध्ये चालण्यामध्ये खूप आनंद वाटतो, कारण का आमच्या साधू संतांनी सांगितलं, वाराणसी चाली एक मास, गोदावरी एक दिवस आणि पंढरी पावला परी सायसा टसा नामाचा. काशीला महिनाभर गेल्याचं पुण्य तितकंच आहे, गोदावरी गंगेला एक दिवस चालल्याचं पुण्य तितकं आहे, पण पंढरपूरला चाललो म्हणून पाऊल जरी टाकला तरी त्याला तितकंच पुण्य लागतंय. ही आमचे साधू संत सांगतात. त्या साधू संतांची परंपरा चालवत चालवत ही आमची असणारी वारी चालत आलेली आहे. आम्ही डोणे पांगरा इथून आलेले आहेत.
नक्कीच पंढरी बघितली एक वेळा आणि अवघ्या तीर्थाचे दर्शन घडे असं म्हटलं जातं. एक वेळा बघितली चंद्रभागा किंवा पंढरी जरी बघितलं तर सगळ्या तीर्थाचं दर्शन घडलं जातं. आणि वारी जेव्हा आपण करतो तेव्हा जन्ममरणाचा फेरा तरतो. आणि किती वर्ष झालं वारी करताय म्हटलंय तुम्ही?
25 वर्ष झाले.
25 वर्ष झाली वारी करताय आणि आता याच्या पुढं असं वाटलं नाही की आता थांबावं, वारी 25 वर्षापासून करतोय आपण, आता थांबलं पाहिजे?
नाही, असं वाटत नाही, कारण का वारी आली की करमत नाही. छंद या नामाचा लागल असे. महाराज म्हणले माझी मज झाली अनावरे वाचा आणि छंद या नामाचा घेतल असे. मग थांबा वाटत नाही.
कधीपासून वारी, आता कधीपर्यंत वारी करायची?
जोपर्यंत हातपाय चालते तोपर्यंत करायचे.
हा भाव आहे पांडुरंगाच्या विषयी आमच्या मनामध्ये. पांडुरंगा जोपर्यंत माझे हातपाय चालतील तोपर्यंत तुझ्या वारीत आहे. आणि वारी नक्कीच या वारीतून पांडुरंगाला काय साकडं घालाल आणि काय म्हणाल पांडुरंगाला वारीच्या माध्यमातून तुम्ही काय म्हणजे मागणं मागणार आहे पांडुरंगाला?
या वारीमधून चालत असताना पांडुरंगाला सांगेल बा, या नेत्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष ठेवावं, कारण का सगळ्यात मागास राहिला असेल तर आमचा शेतकरी राहिलेला आहे आणि शेतकरी सगळा या वारीमध्ये आहे आणि पांडुरंगावर शेतकऱ्याचा पूर्ण विश्वास आहे. म्हणून आम्ही पांडुरंगाला सांगू की या सर्व नेते मंडळीला आमच्या शेतकऱ्याकडे पाहू दे, म्हणून आमच्या मालाला भाव राहू दे, शेतकऱ्याकडे लक्ष राहू दे, याला सद्बुद्धी येऊ दे, हे आम्ही पांडुरंगाला मागणी करू.
नक्कीच पांडुरंगा, तू जसा पंढरीचा राजा आहेस तसा या महाराष्ट्राचा राजा आमच्या शेतकऱ्यांवरती लक्ष देणारा असावा. तू गेल्या 28 युगांपासून आमच्यासाठी उभा आहेस, कारण भाग गेला शीन गेला, कारण जर बघितलं तर तुझ्याकडे बघितल्यानंतर तू 28 युग झालं आमच्यासाठी उभा आहेस. तुझ्याकडे बघितल्यानंतर वारकरी जे असतील नक्कीच डोळे भरून येतात. कारण पांडुरंगा किती दिवस असा उभा राहणार आहेस? पुंडलिकाच्या भेटीसाठी आलास आणि आमच्या सगळ्यांच्या भेटी घेतोयस. हे आमच्या श्वासात श्वास असेपर्यंत वारी आम्ही करत राहणार आहे. हे सर्व वारकऱ्यांच्या मनामध्ये हाच भाव आहे. बाबा, तुम्ही कुठून आलाय?
लोणे पांगऱ्यातून.
किती वर्ष आहेत? तुमचं वय किती आहे?
वय असन 65 वर्षे.
65 वर्ष. 65 वर्षाचे वय असताना सुद्धा वारीमध्ये पूर्ण वारी चालत करताय.
हो, पूर्ण वारी करतो.
नक्कीच जर बघितलं तरुणांनाही लाज वाटेल, कारण 40 किलोमीटरचा प्रवास सोपा नाही बांधवांनो. हा दिवे घाट आहे, या दिवे घाटामध्ये प्रचंड मोठी चढ आहे आणि ज्या पद्धतीनं छत्रपती शिवरायांच्या सोबत मावळ्यांनी घाट म्हणजे डोंगराची डोंगर अनेक गड सर केले, त्याच पद्धतीनं वारकरी हे पांडुरंगाच्या साक्षीनं, पांडुरंगाच्या सोबत संत तुकोबाराय, ज्ञानोबा माऊलींच्या सोबत हे वारकरी मंडळी हा पूर्ण घाट ऊन वारा पाऊस याची तमा न करता हा पार करतात. बाबा, तुमचं नाव काय आणि तुमचं वय किती आहे?
माझं नाव नारायण महाराज ढोणे पांगरेकर.
पांगरीकर आहात. हे पखवाज किती किलोचा असेल?
10 किलो.
10 किलोचा पखवाज. जर बघितलं 10 किलोचा पखवाज, विणा हा कमीत कमी 5 किलोचा असेल. एवढं वय असताना सुद्धा ही मंडळी घेऊन चालतायत आणि खऱ्या अर्थानं पांडुरंगाच्या विषयी मनामध्ये असलेला भाव आहे. आणि या ठिकाणी बघितलं प्रचंड हवा चालते, कुणालाही घाम आलेला नाही, पण पखवाज वाजून वाजून यांना घाम आलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि असंच आपण वारीतलं प्रत्येक अपडेट घेत राहणार आहे आणि असंच आपण भेटत राहूया, कारण वारीमध्ये आपण आहोत. रामकृष्ण हरी माऊली, जय हरी. फिनिश फिनिश, चला. हे वारीतले सर्व दृश्य आपण सध्या पाहतोय. सर्व वारकरी मंडळी दिवे घाट साधतायत आणि दिवे घाटातून आता हे पूर्ण तालुक्यातून आलेले आहेत आणि हे पुढे निघालेले आहेत. असंच आपण या ठिकाणी, हा एकच मिनिट हा, असंच आपण भेटत राहूया. प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत घेणार आहे. आजींची मुलाखत घेऊन यूट्यूब, फेसबुक सगळीकडेच आपण लाईव्ह करतोय.